श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. आज होता दुसरा श्रावणी सोमवार आणि शिवामूठ होती तीळ. सकाळी घरातलं सगळं काम आवरल्यावर मंदिरात जायची तयारी सुरू केली. आज हा पांढरा कुर्ता घातला होता. हा कुर्ता माझ्या फार जवळचा आहे, कारण हा कुर्ता साधारण सात ते आठ वर्षांपूर्वीचा असून तो मी स्वतः शिवला होता. एवढंच नाही तर याच्यावरचं हे मण्यांचं कामसुद्धा मी स्वतः केलं होतं. पांढरा रंग आहे त्यामुळे याला फारसा वापरलं जात नाही, पण मला तरीही तो खूप आवडतो. मंदिरात जाण्याअगोदर माझ्या एका मैत्रिणीकडे जाऊन तिच्याकडून हे तुळशीचं रोप घेऊन आले होते. त्यानंतर मंदिरात जायला निघालो. अर्थात नेहमीप्रमाणे अर्चितचं चालणं कमी आणि धावणं जास्त सुरू होतं. मेन रोड सोडून हे असं उतारावरून जास्त चालायचं असतं आम्हाला. <laughs> त्यानंतर देवाचं दर्शन घेतलं आणि नेहमीप्रमाणे अर्चित गार्डनमध्ये खेळायला गेला. आमच्या गॅलरीच्या समोरच सोसायटीचं पोडियम आहे. दोन तीन दिवसांपूर्वी तिथे छान नवीन झाडं लावली होती, पण मलाच जायला वेळ नव्हता, म्हणून आज आवर्जून पोडियममधली झाडं बघून आले. आणि अर्थातच पोडियममधून दिसणारी माझी बाल्कनी बघण्याचाही मोह आवरला नाही. त्यानंतर घरी आलो आणि जे रोप मी माझ्या मैत्रिणीकडून घेऊन आले होते ते तुळशी वृंदावनात लावून घेतलं. त्यानंतर दोन दिवसांपूर्वी मी हे फर्टिलायझर बनवून ठेवलं होतं, ज्याला फर्टिलाइज होण्यासाठी दोन दिवस लागतात. मग ते एका मगमध्ये ओतून घेतलं आणि त्याच्यात दीड लिटर पाणी घातलं व हे फर्टिलायझर सर्व झाडांना दिलं. हे कसलं फर्टिलायझर आहे ते पुढे येणाऱ्या व्लॉग्समध्ये एखाद दिवशी नक्की सांगेन. हे चमचमचं झाड आहे, जे साधारण एका महिन्यापूर्वी माझ्या आईने या प्लांटरमध्ये लावलं होतं. त्यावेळी ते फार छोटं होतं, आता खूप छान ग्रो झालं आहे. त्यानंतर संध्याकाळची पूजा करून घेतली व तुळशी वृंदावनापाशीही दिवाबत्ती केली. अगोदरच कुकरला बटाटे उकडून घेतले होते. मग बटाट्याची भाजी करायला सुरुवात केली. तेलामध्ये मोहरी टाकली, ती तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं, हळद व हिंग यांची फोडणी टाकून घेतली. त्यावरती मिरची व कढीपत्ता टाकून घेतला व लसूण व आलं टाकून छान परतून घेतलं. इथे मी कांदा वापरला नव्हता, कारण ही भाजी मी अर्चितलाही देणार होते आणि कांदा घातला की तो काय माहीत का पण बटाट्याची भाजी खात नाही, त्यामुळं मी शक्यतो या भाजीत कांदा घालणं टाळते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये उभा चिरलेला कांदाही परतून घालू शकता.
खूप छान लागतो. त्यानंतर त्यामध्ये चिरलेल्या बटाट्याच्या फोडी टाकून घेतल्या व थोडंसं मीठ आणि किंचितसा गरम मसाला टाकला. गरम मसाल्याने या भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकली व झाकण ठेवून दोन मिनटं वाफ येऊ दिली. त्यानंतर पुन्हा एकदा भाजी छान हलवून घेतली. बटाट्याची भाजी ही अशी परतून परतून घेतली की खरंच खूप छान आणि खरपूस लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बटाट्याच्या फोडीचे छान असे तुकडे करून घेतले, जेणेकरून बटाट्याच्या फोडीला आतपर्यंत व्यवस्थित मीठ व मसाला लागला जातो व भाजी अजून टेस्टी होते. भाजी झाल्यानंतर अर्चितसाठी दूध गरम करून घेतलं. हा आहे अर्चितचा चांदीचा ग्लास. गेल्या वर्षी त्याच्या आजीने म्हणजे माझ्या आईने त्याच्यासाठी चांदीचं ताट व चांदीचा ग्लास त्याच्या बर्थडेला प्रेझेंट दिला होता व त्याच्या अन्नप्राशनावेळी चांदीची वाटी व चांदीचा चमचाही घेतला होता. त्यामुळे आता त्याच्याकडे छान चांदीचं ताट, वाटी, चमचा व ग्लास असा मस्त सेट आहे. असं म्हणतात की लहान मुलांना ही चांदी चांगली असते, त्यामुळे मी त्याच्यासाठी दूध तापवलं की ते असं चांदीच्या ग्लासमध्ये ओतून थंड करण्यासाठी ठेवून देते, जेणेकरून चांदीचे गुणधर्म हे दुधात उतरले जातील. त्यानंतर शेवगाच्या शेंगा व बटाटा घालून असं मुगाचा डाळ कांदा करून घेतला. माझ्या मोबाईलला थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी याचं शूट करू शकले नाही, पण येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये मी कधीतरी नक्की याचीही रेसिपी शेअर करेन. त्यानंतर अर्चितरावांचं हे असं स्टाईलमध्ये दूध पिणं सुरू होतं. त्याचं दूध पिऊन झाल्यानंतर मी कणिक मळायला घेतली. खरं तर लग्नाअगोदर घरातली सगळी कामं करत होते, फक्त मी कधीच कणिक मळायचं नाही, कारण त्यावेळी माझी नखं छान मोठमोठी होती व त्याच्यावर नेहमी मी नेल आर्ट करायचे आणि मम्मीला फक्त एकच सांगणं असायचं की घरातली सगळी कामं करेन पण मी कणिक मळणार नाही. पण अर्चित झाल्यानंतर मी कधीच नखंही वाढवली नाही आणि आता दररोज कणिकही मळावी लागते. काय करणार? ते म्हणतात ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. भाकर मिळेल की नाही माहिती नाही, पण चपाती मिळवायची असेल तर कणिक तर मळावीच लागेल. मग पटापट चार चपात्या करून घेतल्या.
मी या अशा प्रकारे घडीच्या चपात्या बनवते. चारही चपात्या एकाच वेळी लाटून घेतल्या, कारण जोपर्यंत मी चपात्या करत होते अर्चित माझा पाय धरून उभा होता आणि त्याचं म्हणणं होतं की मलाही वरती घे, मला बघायचं आहे तू काय करतेस. सो चपात्या लाटताना तर मी त्याला वरती घेऊ शकत नव्हते, कारण लाटण्यासाठी दोन्ही हात लागतात. म्हणून म्हटलं आधी चपात्या लाटून घ्याव्या व मग त्याला वरती घ्यावं व पटापट एका हाताने भाजून घ्याव्या. पण त्याच्या बाबांनी कसं तरी त्याला समजावून बाहेर घेऊन गेले. मग मी चपात्याही भाजून घेतल्या. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. So please like, share and subscribe my channel. चपात्या भाजत असताना अचानकच लाईट्सही गेले. दुष्काळात तेरावा महिना, आणखी काय. पण नशीब मी किचनमध्ये हा असा चार्जिंगचा बल लावून घेतला आहे. सो जरी लाईट्स गेल्या तरी ॲटलिस्ट तो बल तरी चालू राहतो. मग या बलाच्या उजेडातच पटापट सगळ्या चपात्या भाजून घेतल्या. तोपर्यंत अर्चित व त्याचे बाबा आत आले होते व त्यांनी उद्याच्या डब्यासाठी गवारी खुडायला घेतली होती. अर्चितचे बाबा गवारी खुडत होते आणि अर्चित त्यांना मोलाची मदत करत होता. अर्थात ही मदत कमी आणि त्याचं खेळणंच जास्त सुरू असतं. त्यानंतर जेवण वाढायला घेतलं. चपात्या, बटाट्याची भाजी, मुगाची शेवगा घालून केलेली आमटी, भात आणि श्रीखंड. देवाला नैवेद्य दाखवून घेतला व मस्त जेवण करून घेतलं. खरं तर आज माझी तब्येत फारशी ठीक नव्हती, त्यामुळे मनापासून इच्छा होती की अर्चितनं आज लवकर झोपावं. पण लवकर झोपेल तो अर्चित कसला, रात्री पावणे बारा वाजले तरी साहेबांचं खेळणं सुरूच होतं. आणि झोपायला चल म्हटलं की मान हलवून हे असं नाही म्हणणं सुरू होतं. लाईट्स बंद केले की रडून गोंधळ. कसं तरी रात्री एक दीड वाजता त्याला झोपवलं आणि असा संपला माझा आजचा दिवस.